तर आम्ही पोचलेलो आहोत गावावरून परत मुंबईला आणि दादा वहिनी पण आलेले आहेत, पिल्लू आणि परी पण आहे. आलेली आहे इकडे स्वयंपाकाची तयारी. काय बनवलंयस?
भाजी झाली. कांदा पात.
Very good.
आणि हे बघून तुम्हाला काय अंदाज येतोय की मी काय बनवत असेल?
कांदा भजी. वा.
10, 9, 8, 7, 5.
वीरचा चाललेला आहे इकडे Study.
Stop stop. 5 मिनिटं झाली. हाय, कोण येले? <laughs> हेमडी.
ओय ओ, माझा व्हिडिओ बघून परीने लावलं एक डोकं कॅमेरा बघून. हा परी कसं करते?
कसे बाळा आवर.
हा
कशा व्हिडिओ काढत होती?
हा, चल स्टार्ट कर, स्टार्ट करा, चला
हॅलो, पकड पकड, व्हिडिओ काढ.
कसं करत होती परी?
स्टार्ट करा.
पकड अशा आवला अशा पकड, अशा अशा पकडायचा
कॅमेरा कसा?
पकड बाबांना. हॅलो बाबा.
कॅमेरा पकड. हॅलो बाबा, तुम्ही का करताय? हॅलो परी, तू का करते बाळा? का करते तू? व्हिडिओ बनवते. कुणाच्या कुणाचा व्हिडिओ बनवते? तुझ्याच? अरे बापरे, तुझ्या चॅनलचं नाव काय आहे?
कर.
हा, तुझ्या चॅनलचं नाव काय आहे?
मम्मा पप्पाची गंगू, आई बाबाची गंगू.
भूर गेला, भूर गेला चॅनल.
चॅनल बोर गेला.
चॅनल वर गेला.
तू कुठे गेली? कुठे गेली तू?
तुला काय कळलं रे?
कुठे आली, कुठे आली तू,
हो,
अशा टकल्या
कुठे आली?
नकली
टकल्या टकला.
नकली नकली हसतोय.
मुंबईला आली? मुंबईला कुणासोबत?
शारंगला काय झालंय? शारंगला, शारंगला काय झालं? हं? शारंगचं नाक ना तुमच्यासारखंच होणार आहे.
माझ्यासारखं निघेल.
चपाती फाटते. गरम किती होते? ए शारंग काय करतो? ए माझ्या शारंग काय करतो? ए माझी बबडी, ए तू तोंडात नको करू. घाम किती आला?
एकदम दाबून.
गरम तरी खिडकी उघडी आहे.
मॅडम काढत आहे तिकडे भजी, भज्याची केली आहे भाजी. हे साहेबांचे चालू आहे तिकडे उद्योग आणि यांचा चालू आहे इकडे मूवी.
सो जेवण रेडी झालेलं आहे. कांदापात भजी, चपाती, पापड आणि इथे मी राईस लावलेला आहे. सो आता जेवायला बसू. सो सगळ्या गोष्टी आवरल्या. आत्ताच माझं सगळं काम आवरलेलं आहे. जेवण केलं मस्त पोटभर. आत्ता वाजले आहेत 9:30. लवकरच आवरलं कारण की सकाळी आम्ही फक्त नाश्ता केला होता आणि खूप जास्त थकलो होतो. सकाळी लवकर उठलो होतो, लवकर निघालो, पण आम्हाला एवढी ट्रॅफिक लागली, त्याच्यामुळे मग फक्त नाश्ता वगैरे केला. आल्यानंतर आलो आणि सगळेजण झोपले. मला काही झोप नाही आली सारंगमुळे. सारंगमध्ये झोपायचा उठवायचा, मग त्याच्यामुळे माझी काही झोपच झाली नाही. मग कामच आवरत बसली आणि आता 9:30 वाजलेत आणि दादा वहिनी आलेले आहेत. तुम्ही बघितलं असेल आधी ब्लॉगमध्ये. तर दादांचं उद्या विजाचं काम आहे. सो उद्या आता आम्ही परत बाहेर जाणार आहोत त्यांना घेऊन, जिथे त्यांचं विजाचं काम आहे तिथे. आणि मग बघू, जर बाहेर कुठे फिरलो तर फिरू. आता डिपेंड, कारण की पोरं आहेत लहान, सो ते पण असं मस्ती करतात, चिडचिड करतात. सो ट्रॅव्हलिंगची दादांच्या मुलांना एवढी सवय नाही आहे. सो त्याच्यामुळे मग बघू आता, ठरवू उद्याचं कसं ठरणार आहे ते. आणि आता त्यांना आईस्क्रीम आवडते, सो मी आईस्क्रीम ऑर्डर केलेली आहे. आता मस्त आईस्क्रीम खाऊ आम्ही सगळेजण. सो पोरांना आईस्क्रीम आवडते, मी आईस्क्रीम ऑर्डर केली ही वाली आणि ह्याच्यासोबत स्पूनच दिली नाही. सो आता हे स्पून आहे. चलो.
<laughs>
अरे स्पूनच दिले नाही त्याच्यासोबत.
वा.
म्हणजे व्यवस्थित खातील.
पप्पा काय म्हणतात?
परी, ए परी,
फोन वगैरे मग ते सगळं हांग भरवतात. श्रीव
लाजली.
श्रीव नाही, थांबा, बिझी येते, तिला खाऊ द्या.
लागली नाही ती, ती त्याच्यात बिझी झाली.
ओ असं आहे काय?
हे मला देते तुझी आईस्क्रीम. मी घेऊ थोडीशी.
मी घेऊ तुझा?
अरे वा, खा खा खा.
वा, किती गुणी बाळ आहे बघ बरं.
सारंग इथे शांतपणे झोपलाय आणि ते आईबाबांचा व्हिडिओ कॉल आलाय.
हा, हात थांब ना बाळा. तुम्ही अजून झोप. कोणी बघितलं फुलं उमलले ते?
ती होती काय?
काय परू
हो हो, चमचे.
बबलू आहे का? बबलू त्याला व्हिडिओ पाठव ना बबलू.
आडवी आडवा जर का
आडवी आडवी काढ म्हणा.
चालतंय.
आडवा.
सो आता थोड्या वेळ गप्पा मारतो आणि आम्ही झोपून घेतो. सकाळी लवकर उठायचं आहे. तर हा ब्लॉग छोटा होता एकदम. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा.
चालेल चालेल.